बलात्कारीला शिक्षा कशी? बलात्कारीला शिक्षा कशी? महिलाओं की रक्षा कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे। बच्चियों की रक्षा कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे। महिलाओं पर अत्याचार करने वालों को जूते मारो सालों को। महिलाओं पर अत्याचार करने वालों को, महिलाओं पर अत्याचार करने वालों को। हर जोर जुल्म के टक्कर में
संघर्ष हमारा नारा
है। जोर जुलुम के टक्कर में
संघर्ष हमारा नारा है।
अत्याचार हरामखोराचे करायचे काय? बलात्कारी नराधमाला फाशीची शिक्षा। बलात्कारी नराधमाला फाशीची शिक्षा। महिलाओं पर अत्याचार करने वालों को, महिलाओं पर अत्याचार करने वालों को जोर जुलुम के टक्कर में, जोर जुलुम के टक्कर में। अशा हरामखोराचे करायचे काय? अशा हरामखोराचे करायचे काय? हरिश्चंद्र मेला।
फाशी द्या, फाशी द्या।
हरिश्चंद्र मेला।
फाशी द्या, फाशी द्या।
नीम का पत्ता कड़वा है। नीम का बच्चा कड़वा है। नीम का बच्चा कड़वा है।
मी अरविंद बेंडगा, यूट्यूबर. पण आपल्या समाजात नेहमीच असं घटना घडत, त्याच्याविषयी मी व्हिडिओ बनवून लोकांना, म्हणजे आपल्या आई, काकी ही तिला जागृत करायचा प्रयत्न करत राहा. मुलात काय आहे, आपली समाजाची पोरगी आहे ती तर आहे, पण माणूस म्हणून ही घटना घडली ती फार दुःखद आहे. एका छोटीशी पोरीवर ही घटना घड. एक त्याच्यातलं कारण म्हणजे आपल्या भागात सगळी जण कामावर जात, बरोबर ना? सकाळी उठून कामावर जात, संध्याकाळी भेटून येत, जेवण भाजी करून निघून जात. पण आपली पोरगी शाळेत जाय, त्याला कोण कसे नजरेने नांग, वाटलं कोण मिलं, कारण ती पोरीसोबत जी घटना
होतात, दाखल होतात आणि कोर्टाची प्रोसेस सुरू होते. पण माझं असं म्हणणं आहे काय, अशी घटना नाही व्हायला पाहिजे. तो तिथे दोन टाइम जेवून खाऊन चांगला हे असेल, सुखात असेल, तिकडे मजेत असेल. पण अशी जेव्हा घटना घडली ना, तर महिलांनी, पुरुषांनी तिथे त्याला तिथेच चोप देता आला पाहिजे. कोणाची वाट बघायची नाही. कारण काय, अशा व्यक्तींना समाजात जगण्याचा काही अधिकार नाही आहे. आज आपल्याला काय सोंग आला काय? एवढ्या लोकांचे बेरोजगार, सगळ्यांनी कामधंदा सोडून आलेले आहेत. आम्हाला हलक्यात घेऊन टाकले सगळ्या इतर लोकांनी, खास करून अशा लोकांनी. एवढ्या लोकांना आम्ही तारेवर धरून सगळ्यांना एवढ्या समाजात खतरनाक गोष्टी झाली असताना तो 2 दिवस तोपर्यंत आम्हाला माहित नाही पडलं. मग अशा घटना लपवतात तरी कशाला? ह्या लपवायचे नाही, सांगायचे, आवर्जून सांगायचे. आदिवासी एकता परिषद तुमच्या पाठीशी नेहमी राहील आणि जे काय असेल ते आम्ही तो लढा कसा द्यायचा ते आम्ही पुढे नेऊ. आणि
सगळ्यांना जोहार. तारीख आपण विसरू शकणार नाही. काय आहे? 26 जानेवारी. आम्ही देश स्वतंत्र झाल्यानंतर प्रजासत्ता, लोकांची सत्तेचा विचार करतो आणि असे लोक विकृत मानसिकतेचे ह्या लहान मुलीवरती अशा पद्धतीचा अन्याय अत्याचार करतात. तर माझ्या संबोधनाला सुरुवात करण्यापूर्वी जे काही निवेदन आम्ही तयार केलेलं आहे, मला तुमच्याकडून या निवेदनासाठी मान्यता हवी आहे. या निवेदनामध्ये आम्ही चार पाच मुद्दे लिहिलेले आहेत, तर ते मी वाचून दाखवतो आणि त्याच्यामध्ये तुमची संमती हवी आहे. ही घटना जी घडलेली आहे ती 26 तारखेला घडलेली आहे. अतिशय वाईट अशी दिवस हा. आपण जसं सांगितलं, फेमस नाही झालं नरपड गाव, काय झालं? बदनाम झालं. तर आपण पहिली मागणी ह्या प्रशासनाकडे ठेवतोय की नरपड येथे जी घडलेली घटना आहे, ह्यातील जो आरोपी आहे त्याला कडक शिक्षा झाली पाहिजे. सदर आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी. मान्य आहे?
दुसरं की सार्वजनिक ठिकाणी समुद्र किनारा असेल, बस स्टँड असेल, रेल्वे स्टेशन असेल, बाजार असेल, इथे पोलिसांची गस्त वाढवली पाहिजे. मान्य आहे? जे जे सार्वजनिक ठिकाण आहेत तिथे मदत क्रमांक जो हेल्पलाईन नंबर आहे ह्याचे बोर्ड मोठ्या अक्षरामध्ये लावले गेले पाहिजेत. त्याचप्रमाणे पोलीस व्यवस्था असेल किंवा ज्याही व्यवस्था आहे त्यांनी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून अत्याचाराविरुद्ध जनजागृती केली पाहिजे. मान्य आहे?
सर्वांना जोहार. उलगुलान जिंदाबाद. उलगुलान जिंदाबाद. आज आम्ही इथे पूर्ण आदिवासी समाज रस्त्यावर उतरले आहेत. आदिवासी, आपण आदिवासी आदिवासी म्हणतो, बरोबर ना? आदिवासी कोण? आदिवासी वाघ. आदिवासी महिला म्हणजे कोण? तर आदिवासी वाघिणी. आणि हे लोक आता आदिवासी वाघाच्या वाघिणीच्या जबड्यामध्ये हात टाकतायत. आणि आपण बघतोय, हेच नाही तर हर ठिकाणी हे चाललेलं आहे. आज आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ का आलेली आहे? आम्ही काय फुकट पडलेले आहेत का? पण आम्हाला रोज रस्त्यावर उतरावं लागत आहे. हा, हेच नाही, डहाणू नाही तर प्रत्येक आदिवासी क्षेत्रामध्ये ही घटना होत आहे. का होत आहे? आपण आदिवासी समाज आपल्याला वाघ म्हणतो, पण हे झालं नाही पाहिजे. त्यासाठी काय केलं पाहिजे आपण? आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. अशी घटनाच्या टायमाला आपण आदिवासी समाज म्हणून सर्वांनी एकत्र आलं पाहिजे, रस्त्यावर उतरलं पाहिजे, तर कुठेतरी हे गुन्हे आहे ते थांबणार आहे. पण आपण बघतोय, काही संघटना पेपरमध्ये न्यूज देतात, व्हॉट्सअपवर येते, आम्हाला ह्याच्यातलं माहिती नाही, आम्ही वेडे आहेत का इथे यायला, आम्ही वेडे आहेत का इथे उतरायला? तुमच्या चिमुकली आणि आमच्या चिमुकली वेगळे आहेत का? हर आदिवासी समाजाचा नेता असो, संघटना असो, जेव्हा अशी घटना होईल तेव्हा त्यांनी रस्त्यावर उतरलाच पाहिजे. आज आपण बघतोय, आदिवासी एकता परिषद नेहमी अशा घटनाचा निषेध करते. पहिले पण